नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पहा, आपल्याला नवरीसाठी पेशवाई साडी तयार करायची आहे. तिने लग्न आहे आणि लग्नासाठी फेऱ्यासाठी शिवून घेणार आहे ती. तर चला आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. मापे पण स्क्रीनवर दिलेली आहेत. त्याची पहिल्यांदा पॅन्ट कट करूयात आपण. 2.25 मीटर कापड घेतलेले आहे मी आणि डबल घडी आहे त्याची. हे पहा, 4 पदरी कापड आहे. आता अशी एकावर एक अशी व्यवस्थित घडी घालून घ्यायची. त्याची उंची घेऊया. जेवढी तुमची तयार उंची आहे तेवढी उंची टाकायची. 42 इंच आहे आपली. 42 इंचाची साडी तयार करायची आहे तर 42 इंचावर एक निशाणी केलेली आहे. आणि नंतर आपण मापे टाकूयात. हे पहा, सीट घेर आहे आपला 40 इंच. 40 इंचाचा तिसरा भाग कसा काढायचा? 40 इंचाचा अर्धा 20 येतो, 20चा अर्धा 10 येतं, तर दोन्ही मिळून 30 होतात. तर 30मध्ये 30चे अर्धे केल्यानंतर जी घडी मिळते आपल्याला ती 15ची मिळते. तर आपल्याला ही जी घडी टाकायची आहे ती 15ची टाकायची आहे. हे पहा, आपल्याला जी सीट घेराची रुंदी टाकायची ती 15 इंच टाकलेली आहे आणि उंची पण जी सीट घेराची आहे ती 15च टाकायची. जेवढी आपण सीट घेर टाकलं तेवढीच उंची पण टाकायची आणि रुंदी पण टाकायची. हे पहा, 2 इंच आतल्या साईडला घेतली आणि आतल्या साईडला 2 इंच घेऊन मी परत एक रेष ओढलेली आहे आणि त्याला जे आकार देऊन घेतलेला आहे. मी आतल्या साईडला रेष ओढून त्याच्यावर जे आकार दिला. आता खालच्या साईडला जे आहे ते पायाचा घेर टाकूयात. बॉटम जो घेर आहे तो बॉटम घेर टाकला आणि दोन्ही पॉईंट जोडून घेतले, जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. आता जसे आखले आहे तशी पॅन्ट कट करून घ्यायची. आपल्याला पूर्ण पॅन्ट कट करून घ्यायची आहे. जसे आखले होते मी पूर्ण त्याच रेषेवरून मी पूर्ण कट करून घेतले. आता कमरेकडच्या साईडला जॉईंट आहे, अखंड भाग आहे तो पण मधोमध कट करून घेतला, म्हणजे आपले दोन पाय सेपरेट होतील. हे पहा, व्हिडिओ जसे दाखवले आहे त्याप्रमाणे आपले दोन पाय सेपरेट झालेले आहेत. आता आपण साडीचा भाग कट करायचा आहे, म्हणजे पॅन्ट जी आहे ती साडीची पॅन्ट कट करायची आहे. जी पॅन्ट कट केलेली आहे तीच पॅन्ट आपल्याला साडीच्या कपड्यावर ठेवायची, साडीवर, आणि अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची. आणि हे पहा, पायाकडच्या साईडने बरोबर ठेवायची आणि कमरेकडच्या साईडला जी एक्स्ट्रा येते साडी ती साडी कमरेकडच्या साईडला एक्स्ट्रा घ्यायची आणि पायाकडच्या साईडने बरोबर ठेवायची आहे. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे कट करून घेऊया.
हे पहा, एक पाय कट झालेला आहे. आता दुसरा पाय कट करायचा आहे. जिथे ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने ठेवायचे. आणि पहा खालच्या साईडने बरोबर ठेवलेले आहे मग काठावर, आणि वरच्या साईडने जे एक्स्ट्राचे साडीचे कापड आहे ते एक्स्ट्रा वरच्या साईडला ठेवलेले आहे. आणि एकदम बरोबर अशी पॅन्ट कट करून घ्यायची. हे पहा, आता त्याची स्टिचिंग कशी करायची ते पाहूया, म्हणजे शिलाई कशी करायची ते पाहूया. हे पहा, जे अस्तर आहे ते अस्तर असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि खालच्या साईडने जे आहे पायाचा जो खालचा बॉटम आहे त्याला दुमडून टीप मारून घ्यायची आणि पूर्ण काठाला जोडून घ्यायचे. तिन्ही साईडना एकदम व्यवस्थित जोडायचे आणि वरचा जो जे आकाराच्या वरचा जो भाग आहे त्याला अशा साडीला प्लेट टाकायचे आहेत आणि एकदम पॅन्ट बरोबर आपली पॅन्ट तयार करायची आहे. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते आपण असे पूर्ण प्लेट टाकून ॲडजस्ट करणार आहोत. हे पहा, माझे पाय तयार झालेले आहेत. किती सुंदर असे पाय दिसत आहेत. हे पहा, अशा प्लेट टाकलेल्या आहेत. म्हणजे एकदम आपली साडी जी आहे ते तुम्ही घातल्यानंतर एकदम ओळखायला पण येणार नाही की ही शिवून घातलेली आहे का तुम्ही एकदम तयार अशी नेसलेलीच आहे, ही पण लक्षात येणार नाही. चला आता आपण पदर कट करूयात. पॅन्ट तर तयार झाली, आता पदर कट करूया. पदर कट करताना एक काळजी घ्यायची, साडी माझी जी टाकली अंथरलेली आहे ती वरच्या साईडला सुईचं कापड आहे, म्हणजे सरळ कापड आहे आणि माझ्या हाताच्या डाव्या हाताला पदर आलेला आहे. पहा, व्हिडिओ जसे दाखवलेले आहे मी, माझ्या हाताच्या डाव्या हाताला पदर ही एक महत्त्वाची टीप आहे. हे पहा, आपली उंची जेवढी आहे, उंची प्लस डबल उंची आपल्याला पदर घ्यायचा आहे. उंचीचा डबल पदर म्हणजे 42 प्लस 42. तुम्हाला जर थोडा कमी हवा असेल पदर तर तुम्ही एक 5 ते 7 इंच ह्याच्यात उंचीमध्ये कमी पण करू शकता. उंची प्लस उंची घ्यायची. जर उंची पदराची उंची जर तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही 5 ते 7 इंच उंची प्लस उंचीमध्ये कमी करू शकता. हे पहा, मी जेवढी उंची डबल घेतलेली आहे त्यातला मी सरळ आधी एक रेष ओढून घेतली. जी सरळ रेष ओढलेली आहे त्या रेषेपासून पुढे आपल्याला 15 इंच घ्यायचे आहे. हे पहा, मी ह्या रेषेपासून पुढे 15 इंच एक्स्ट्रा कापड घेतलेले आहे आणि हे 15 इंच आणि वरच्या साईडला जी उंची प्लस उंची घेतलेली आहे अशी क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची. जशी रेष ओढलेली आहे त्या पद्धतीनेच आपल्याला कट पण करायचे आहे. जशी रेष ओढली तेच त्याच प्रकारे मी कट करून घेते.
हे पहा, आपल्या साडीचा पदर कट केलेला आहे आपण. आता तो कसा शिलाई करायचा ते पाहूया. हे पहा, वरचा भाग जो आहे तो कमरेकडचा भाग आहे. आता कमरेकडच्या साईडला मोडतील अशा प्रकारे प्लेटा टाकायच्या आहेत. वरचा भाग कमरेचा आहे आणि कमरेकड मोडतील ह्या पद्धतीने प्लेट टाकायच्या आहेत. पूर्ण पदराच्या प्लेट अशा व्यवस्थित पूर्ण टिप मारून घ्यायची. हे पहा, जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे मी पूर्ण प्लेटा मारून घेतल्यात आणि पदराच्या साईडला वरच्या साईडला तोंडे मोडतील ह्या पद्धतीने प्लेट टाकलेले आहेत. पहा किती सुंदर असा पदर तयार झाला. चला तर आता आपण त्याचा काष्टा तयार करूयात. मी आधी जे साडीचा भाग आहे तो सरळ कट करून घेते. आपला पाय तयार झाला, पदर कट झाला. आता काष्टा, मागील काष्टा कट करूयात. काष्टा कट करताना अशी व्यवस्थित अशी मधोमध घडी घालून घेतलेली आहे मी साडीची. आणि जेवढी तुमची उंची आहे, उंची प्लस 5 इंच घ्यायचे. हे पहा, जेवढी तुमची उंची आहे उंची प्लस 5 इंच घेऊन तो भाग कट करून घ्यायचा. हे पहा, उंची प्लस 5 इंच मी काष्ट्यासाठी कट करून घेतलेला आहे. आता याचा जो डबल घडी आहे आपली, याच्या मधोमध दोन भाग करून घेऊयात. हे पहा, आता दोन भाग तयार झालेले आहेत. आता आपण जे पॅन्ट कट केलेली आहे, पॅन्टचा जे आकार जो आहे तो पॅन्ट असा ह्या काष्ट्याच्या कपड्यावर ठेवून घ्यायचा. मी जसा व्हिडिओ दाखवलेला आहे त्या प्रकारे ठेवून घेऊन जे आकार कट करून घेतला. आणि पहा, काष्टाचा जो गोलाकार द्यायचा आहे काष्ट्यासाठीचा, तो जशी पॅन्टचा पायाचा भाग जो आहे त्या कोपऱ्यात टेप ठेवलेला आहे मी आणि तिथून 5 इंच घेऊन असा गोल आकार दिला, थोडा राऊंड शेप दिलेला आहे आणि जसा व्हिडिओ दाखवलेला आहे त्या प्रकारे आकार देऊन मी कट करून घेतला. आणि ह्या काठाच्या विरुद्ध साईडला आलेला आहे हे लक्षात ठेवा, एक महत्त्वाची टीप आहे, काठाच्या विरुद्ध साईडला. हे पहा, आता काष्टा कसा तयार करायचा ते पाहूया. पण जे आकाराकडे मोडतील अशा पद्धतीने प्लेट टाकायच्या, जे आकारापर्यंत दोन्ही काष्ट्याच्या या पद्धतीने प्लेट टाकूयात. हे पहा, दोन्ही काष्ट्याच्या प्लेट टाकून झालेल्या आहेत. पहा, जे आकाराकडे मोडतील या पद्धतीने टाकून घेतल्यात. पहा, ह्या प्रकारे असा सुंदर असा काष्टा तयार होतो. हे पहा, आपली पॅन्ट कट केली आपण, साडीचा पदर पण कट झाला आणि मागील काष्टा पण कट झालेला आहे. आता आपण जो पुढचा साडीचा जो पुढील काष्टा असतो तो कट तयार करूयात. तर त्याच्यासाठी आपल्याला 16 प्लेटेड साडी आहे आणि 16 प्लेटेड साडी 16 प्लेट येण्यासाठी किंवा जास्त प्लेट येण्यासाठी आपण काय कसा जोड दिला पाहिजे, कशा पद्धतीने घड्या ठेवल्या पाहिजेत, ज्या प्लेटा टाकायच्या आहेत आपल्याला त्या कशा पद्धतीने ठेवल्या पाहिजेत, हे पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. हे पहा, एक एक जी मिरी आहे ती मी 5-5 इंचाची घेतलेली आहे. हे पहा, जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे. तुम्हाला पहिल्यांदाच येणार नाही, थोडी प्रॅक्टिस करावी लागेल, पण प्रॅक्टिस केली की तुम्ही सहज घरी शिवू शकता, तुम्हाला बाहेर जाण्याची पण गरज नाही आहे. पहा, अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची. तुमच्या जर काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा आणि व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला साडी कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. हे पहा, असे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. आपल्याला आता साडीला जो एक्स्ट्राचे वरच्या साईडला जे कापड उरलेले आहे ते आपल्याला जॉईंट द्यायचे आहे. हे पहा, म्हणजे प्लेट आपल्या जास्त येतात आणि साडीची उंची पण जास्त आहे, त्यामुळे असे व्यवस्थित जिथपर्यंत येतात तिथपर्यंत अशा प्लेट व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. उंची मोजून घ्यायची, जेवढी उंची आहे तुमची तेवढी मोजून घेऊयात. तुमच्या साडीची जेवढी उंची आहे, मी 42 इंच आहे तर 42 इंच मोजून घेतलेले आहे. आणि एक्स्ट्राचे वरच्या साईडचे काढून घ्यायचे, असे कट करून घ्यायचे. हे पहा, आता आपल्याला इथे हा जॉईंट द्यायचा आहे. तर मी आधी साडीचा सरळ भाग करून घेते, थोडा क्रॉसमध्ये येतो, आपण ज्या मिऱ्या जोडलेल्या असतात त्या क्रॉसमध्ये येतात, म्हणून मी थोडा सरळ कट करून घेतला. आणि नंतर आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. पहा, दोन्ही साईडचे सरळ भाग कट करून आपण जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे जॉईंट देऊन घेऊया, म्हणजे एकदम सुंदर अशा प्लेट येतात. आणि राहिलेल्या प्लेटा पूर्ण टाकून घ्यायच्या, अशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. हा झाला आपला समोरील काष्टा. आता संपूर्ण साडीची जी शिलाई आहे ते आपण दुसऱ्या भागात पाहणार आहोत. पहा किती सुंदर अशा प्लेट आलेल्या आहेत. आता शेवटची प्लेट टाकूयात. असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे, मागे पुढे थोडेफार झाले तरी व्यवस्थित ठेवून घेऊन त्याला पिन लावून घ्यायच्या. हे पहा, शेवटची मिरी अशी ठेवून घ्यायची. पहा, 16 प्लेट आलेल्या आहेत आपल्या. आता वरच्या साईडला जे एक्स्ट्राची साडी उरलेली आहे ती कट करून घेऊयात.
तुम्ही जर थोडी प्रॅक्टिस केली तर तुम्ही सहज घरी शिवू शकता, इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे. पहा, असे व्यवस्थित पूर्ण एक टिप मारून घ्यायची. तुम्ही पिन लावून घेतल्या तरी चालतात. आता जो आपल्याला जे आकार कट करायचा आहे, पॅन्ट जी कट केलेली आहे, पॅन्टचा जो जे आकार आहे तो जे आकार कट करायचा. पण जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे, ठेवून आकार काढून घेतला, जसा आकार आखला आहे त्याच पद्धतीने आपल्याला जे आकार कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आज इतकेच, पण पुढील भाग कशी साडी जॉईन करायची ते पुढील भागात. Thank you.